मी काहीच ठरवलं नाही, हे सगळं ठरवलं स्टार प्रवाहाने आणि त्यांच्यामुळेच हे घडून आलेलं आहे.
पहिल्यांदाच भेटलो आम्ही, मालिकेनिमित्तच पहिल्यांदा भेटलो म्हणजे.
समीरला उद्या लुक टेस्ट आहे हे कोणीतरी सांगायचं राहिलं होतं आणि त्याला सकाळी सांगितलं आणि तो लिटरली असा झोपेतनं उठून आला.
आणि सकाळी सांगितलं मला.
आणि हा आत्ता जो गुड बॉय लुक आहे तो तो गुड बॉय लुक घेऊन नव्हता आला.
आणि त्यातनं दाढी काढल्यानंतर ते हा असा वरती एक वेगळा डोंगर आणि खाली एवढासा चेहरा, असं ते इतकं विचित्र दिसत होतं. म्हणजे अंगापेक्षा भोंगा मोठा म्हटल्यासारखं ते चेहऱ्यापेक्षा ते केसच एवढे. आणि करणं की माझा नंबर त्यांनी बाबा म्हणून सेव्ह करणं, मग सांगणं की आता या वेळेला फोन येईल हा, मग त्याच्या मागची सगळी हिस्ट्री डिलीट करणं. हे
अठरा वर्षाच्या झाल्यानंतर जेव्हा आपल्याला एक छान समज येते तेव्हा कळतं की कुणाची तरी वेगळी सही करणं हा किती मोठा गुन्हा आहे.
सही करणं. आ घन घन माला घन घन माला घन घन माला आ.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनी एक नवी कोरी मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं आपल्या भेटीला घेऊन येत आहे आणि माझ्यासोबत आहे दोन मुरलेले कलाकार, पण जोडी मात्र फ्रेश, शिवानी आणि समीर. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात आणि किती एक्सायटेड आहात?
मस्त आहोत आम्ही आणि एक्सायटेडही आहोत. थोडंसं दडपणही आलंय आता, कारण सतरा तारीख जवळ येते, पण छान आहोत.
शिवानी?
मस्त मस्त, तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे आणि तुम्हाला भेटून खूप छान वाटतंय. फ्रेश जोडी म्हणायला नाही म्हणत आहे, खरंच खूप फ्रेश दिसताय तुम्ही दोघं, तुमची जोडी खूप फ्रेश दिसते. जेव्हा कळलं पहिल्यांदा की आपण एकमेकांविरुद्ध कास्ट होतोय, तेव्हा काय आलं पहिलं डोक्यात?
मला छान वाटलं, कारण मी हिचं काम बघितलेलंच आहे देवयानीपासून अगदी आत्ता तिचा रिसेंट जो पिक्चर आला, फिल्म आली होती वाळवी, तोपर्यंत. आणि मी मधुगंधा ताईला सांगितलंही होतं की म्हणलं हिचं कमाल आवडलंय मला काम. सगळ्यांचीच कामं सुंदर होती, पण हिचं खूप सरप्रायझिंगली वेगळं होतं. त्यामुळे मला छान वाटलं की म्हणलं अरे हे पेअर मला इमॅजिन झालं नव्हतं, मला कधी झालंही नसतं कदाचित. पण म्हणलं काहीतरी इंटरेस्टिंग ह्याच्यातनं होऊ शकतं, कारण जेव्हा एखादा ॲक्टर असतो की जो आपल्याला तेवढा माहिती नाही आहे, माहिती नाही ॲज इन की त्याची काम करण्याची पद्धत बऱ्याच वेळेला असं होतं की खूप काम केलेलं असल्यानंतर प्रेक्षकांनाही आपल्यालाही ते कळायला लागतं की हा ॲक्टर कसा रिॲक्ट करेल एखाद्या गोष्टीला किंवा त्या सीनमध्ये. पण जेव्हा असं असतं की समोरचा काय रिॲक्ट करेल हे माहितीच नाही आहे, जे काही आहे ते नवीन आहे, जे काही असेल ते फ्रेश आहे, ऑर्गॅनिक आहे, त्यावेळेला समोरच्यालाही ॲक्टरलाही मजा येते की अरे हां हे काहीतरी वेगळं आहे. त्यामुळे आपण ते खूप ऑर्गॅनिक होतात गोष्टी, नॅचरल होतात. त्यामुळे मी त्या ह्याने खुश होतो की म्हणलं अरे चला हे काहीतरी एक छान वेगळं काहीतरी इक्वेशन आपल्याला करता येईल.
करताय. शिवानी किती भरभरून बोललाय समीर तुझ्याबद्दल, खरं तर तू काय सांगशील?
हां.
म- मी अ, समीर आणि माझे खूप कॉमन फ्रेंड्स आहेत. सो त्यांच्याकडनं मी कायम ऐकलेलं आहे की तुझी आणि समीरची काम करायची पद्धत जरा सिमिलर वाटते आम्हाला. सो तुम्हाला सीन्स एकत्र करताना मजा येईल. आणि आम्ही कालच रिसेंटली एक सीन केला. सो मला इतकी मजा आली त्याच्याबरोबर सीन करताना, कारण अ, मी मगाशी म्हणाले तसं समीर ॲक्टर म्हणून ग्रीडी नसल्यामुळे अ, तो सीनचा विचार जास्त होतो. आणि जेव्हा सीनचा विचार अ, जास्त आपण प्रेफरेबली फर्स्ट प्रेफरन्सने करतो ॲक्टर, अरे ॲज अन ॲक्टर म्हणून जनरली आपण असा विचार करतो की अरे माझा सीन खूप छान झाला पाहिजे, पण हा असा नाही आहे. हा सीन छान झाला पाहिजे ह्याच्यासाठी ह्याचे एफर्ट्स असतात आणि तेच वर्क होतं. जेव्हा सीन चांगला वर्क होतो तेव्हा तो सीन प्रेक्षकांना आवडतो. प्रेक्षकांना तो सीन आवडल्यावर ते म्हणतात की अरे वा, मालिका ही छान दिसते आणि काहीतरी नवीन अ, वाटतंय. सो मजा येते मला समीर बरोबर काम करताना.
मजा येते, मलाही मजा येते.
पण आधी भेट झाली होती की या मालिकेनिमित्तच पहिली भेट झाली?
पहिल्यांदाच भेटलो आम्ही, मालिकेनिमित्तच पहिल्यांदा भेटलो. म्हणजे ही म्हणाली तसं कॉमन मित्र होते काही, त्यांच्या थ्रू वाया वाया गोष्टी ऐकलेल्या होत्या किंवा असं, किंवा कामं बघितलेली होती, पण असं भेट ॲज सच पहिल्यांदाच झाली या मालिकेच्या निमित्ताने.
कशी होती पहिली भेट? कारण को ॲक्टर म्हटलं की खूप इम्पॉर्टंट असतो. बारा बारा तास शूटिंग चालतं. खूप चांगलं जमलं पाहिजे खरं तर मालिका म्हटलं तर. कशी होती पहिली भेट?
मला असं वाटतं की पहिली भेट आमची जरा कॉमेडी होती, कारण अ, समीरला उद्या लुक टेस्ट आहे हे कोणीतरी सांगायचं राहिलं होतं आणि त्याला सकाळी सांगितलं आणि तो लिटरली असा झोपेतनं उठून आला.
आणि सकाळी सांगितलं मला.
आणि हा आत्ता जो गुड बॉय लुक आहे तो तो गुड बॉय लुक घेऊन नव्हता आला आणि तो असा एकदम केस वाढलेले, दाढी वगैरे आणि असाच आला. आणि अ, तोच नंतर खूप कॉन्शियस झाला की अरे बापरे, मी हे लुक टेस्टला असा कसा आलोय. आणि त्या त्याची खूप धांदल उडत होती त्या दिवशी बिचाऱ्याची. पण मग नंतर तो दुसऱ्या दिवशी हेअरकट करून आला, मग तो फुल फॉर्ममध्ये आला. मग तो heroism of the hero was being seen in every walk असं मला वाटतं. तेव्हा फर्स्ट ह्याला तो जरा असं होतं की मला का बोलवलंय, मी अशा अवतारात आहे, मला सांगायचं तरी तुम्ही. <laughs>
त्यावेळेला काय झालं होतं की माझे केस खूप वाढलेले होते आणि दाढी होती खूप. सो ते म्हणाले की आपल्याला हा लुक फायनल झाला म्हणून त्यांनी मला हा फोटो पाठवला माझाच एक जुना पिक्चरचा, आणि म्हणाले की अरे आपल्याला हा लुक करायचा आहे, लुक टेस्ट आहे. आणि लिटरली सकाळी मला कळलं आणि एक दोन वाजता आमची लुक टेस्ट होती. तर म्हणलं अरे हे मी करू शकतो, क्ले शेव करणं ठीक आहे, पण आता मी इतक्या कमी वेळात ते सगळे केस नाही करू शकत. तर ते म्हणाले ठीक आहे, तू आता ये, आपण तिकडे काहीतरी फिक्सर वगैरे लावून तेवढ्यापुरतं करूया, बेसिकच आहे कॉस्ट्युम ट्रायल्स आणि हे, मग बघूया. तिथे गेलो तर सगळंच होतं, फोटोशूटपासून सगळं होतं.
मी म्हणलं अरे हे केवढे केस आहेत, आता हे कसं दिसणार बरं. आणि त्यातनं दाढी काढल्यानंतर ते हा असा वरती एक वेगळा डोंगर आणि खाली एवढासा चेहरा, असं ते इतकं विचित्र दिसत होतं. म्हणजे अंगापेक्षा भोंगा मोठा म्हटल्यासारखं ते चेहऱ्यापेक्षा ते केसच एवढे. आणि मला असं मी कॉन्शियस झालो की अरे म्हटलं हे विचित्र दिसतंय. मग ते हे लाव ते लाव, जेल लावून बसतायत का ते काय केलं बसत नव्हते. आणि आमच्या फोटोशूटलाही मला प्रत्येक वेळा बघाय, अरे मला चेहऱ्याच्या आधी तुझे इकडून आलेले बाहेर आलेले केस दिसतायत रे. <laughs> त्यामुळे मी अजून ते असे असे चापून लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते काय त्या दिवशी हे झालं, त्यामुळे ती कॉमेडी होती भेट. मग नेक्स्ट डे जरा नीट आलो.
व्यवस्थित.
मग तो एक दिवस म्हणाला की आज मी नाही, आज मी हेअरकटला चाललोय वगैरे. <laughs> मी हेअरकट करूनच येणार.
पण शिवानी, तू आता गेल्या काही काळ चित्रपट वगैरे करतेस, त्यामुळे आम्ही असं कधी विचार केला नाही की मालिका विश्वात तू परत कमबॅक करशील. कसं हे सगळं कसं ठरवलंस?
म- मी काहीच ठरवलं नाही, हे सगळं ठरवलं स्टार प्रवाहाने आणि त्यांच्यामुळेच हे घडून आलेलं आहे. अ, ब- इच्छा खूप होती स्टार प्रवाहाबरोबर काम करण्याची, पण अ, प्रत्येक गोष्टीला एक अ, वेळ असते आणि प्रत्येक आणि मला मला जेन्युइनली असं वाटतं की मी जो कॉन्शियस गॅप घेतला होता इतके वर्ष टेलिव्हिजन न करण्याचा, कारण दोन हजार अकरा ते दोन हजार अठरा ही ही आठ वर्ष मी सलग डेली सोप करत होते. आणि दोन हजार अठरामध्ये मला असं रिअलायझेशन झालं की आपलं काम इतकं मोनोटोनस होतंय की आपल्यालाच आपला कंटाळा येतोय आपल्या रिॲक्शन्सचा आणि आपण काय रिॲक्ट करतोय ह्याचा. एकदा एक डिरेक्टर, तो डिरेक्टर माझा मित्रच आहे, तो म्हणाला अरे शिवानी आता दोनशे नंबरची रिॲक्शन दे. ते मला जरा खूप हर्टफुल असं वाटलं. खरं तर तो मस्करीतच म्हणाला होता, पण मी म्हटलं की नाही, ह्याच्यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे. आपण जरा कॉन्शियस ब्रेक घेऊया सो that आपण आपले ॲक्टिंग स्किल्स असो किंवा what ever जरा ब्रशअप्स करता येतील आपल्याला आणि त्या हिशोबाने अ, काम करता येईल. कारण आपण जेव्हा टी व्हीवर दिसत असतो तेव्हा फ्रेशनेस आणि न्यूनेस अपेक्षित असतो लोकांना. जर तोच मला अ, आतून कुठेतरी वाटत नाहीये की तो माझ्यात आहे आणि ओढून ताणून मला खरंच डेली सोप करायची नव्हती. आत्ता मला वाटतंय की येस, मी काहीतरी नवीन, I can get something new to the palette, so म्हणून मी हा डिसिजन घेतलाय.
आणि हा प्रेक्षकांसाठी बेस्ट डिसिजन असणार आहे तुला मालिकांमध्ये पाहणं. पण आम्ही प्रोमो पाहिला, म्हणजे सगळे प्रोमो खूप छान होते, पण एक आवडलेली गोष्ट म्हणजे तू खोटी सही करतोस. केल्यात का दोघांनी कधी लहानपणी शाळेत वगैरे असं?
खोटी सही नाही केली आहे, पण मी खोटं म्हणजे मित्राचे पालक म्हणून बोलणे आणि हे अशा काही गोष्टी केल्यात.
ओ.
कारण मग काही जरा झालं कॉलेजमध्ये हे, तर मग त्यांचं असं असायचं की परगावी राहायचो आम्ही, त्यामुळे आम्हाला, मी बार्शीचा असल्यामुळे शिकायला पुण्यात होतो, तर असे जे आमचं हॉस्टेलवाले जे सगळी पोरं असायची, ह्यांचं काही झालं काही प्रॉब्लेम तर मग असं असायचं की घरी फोन लाव आधी, किंवा आयदर भेटायला बोलव किंवा हे कर, भेटणं टाळायचं. त्यामुळे मी कॉलेजमध्ये सांगायचं नाही मग हे काम आहे ते काम आहे, ते त्यांना नाही येऊ शकत, खूप लांब राहतात, चारशे किलोमीटर आहे इथनं वगैरे वगैरे सगळी काम. मग ते म्हणायचे फोन तरी लावून दे.
मग ते सगळे फोन नंबर सेव्ह करणं, की माझा नंबर त्यांनी बाबा म्हणून सेव्ह करणं, मग सांगणं की आता या वेळेला फोन येईल हां, मग त्याच्या मागची ती सगळी हिस्ट्री डिलीट करणं, हे करणं आणि मग तो फोन म्हणून बोलणं आपण वडील म्हणून.
बापरे!
सो हे बऱ्याचदा <laughs> बऱ्याचदा केलं आहे. माझा मामा म्हणून एका वेगळ्यालाही नेलं आहे मी, जो माझा बाहेरच्या सर्कलचा मित्र होता त्याला नेणे वगैरे हे केलंय.
वाह!
खोटी सही करायची वेळ कधी आली नाही, ती येऊही नाही. <laughs>
नाही, मी मी माझ्या रिपोर्ट कार्डवरती कायम खोट्या सह्या माझ्या आईच्या अशा मारल्यात जणू माझी आईच सिग्नेचर करते. आत्ता माझी आई इथे होती. हा प्रश्न विचारला असतास तू, जर तिने ऐकला असता तर ती स्वतःच रिॲक्ट झाली असती की ही अजिबात खोटं बोलताच कामा नये. मी खूप सह्या केल्यात आणि मी खूप माझ्या आईचा मारही खाल्लाय त्याच्यामुळे. पण आत्ता अ, अठरा वर्षाच्या झाल्यानंतर जेव्हा आपल्याला एक छान समज येते तेव्हा कळतं की कुणाची तरी वेगळी सही करणं हा किती मोठा गुन्हा आहे.
सही करणं.
पण रिपोर्ट कार्डसाठी मार वाचवण्यासाठी मी तो गुन्हा केलेला आहे लहानपणी. <laughs>
पण अ, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आता मालिका सुरू होते, पुन्हा पुन्हा भेटू. पण गायक आहे माझ्यासोबत त्यामुळे आणि छान पावसाळा सुरू होतोय, एखादं गाणं तर झालं पाहिजे.
नक्की. हम्म. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, केकारव करी मोर पंखही उधळून उंच पिसारा, घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, घन घन माला घन घन माला घन घन माला हा.
वा वा वा!
Thank you, thank you.
टाळ्याच बनल्या पाहिजे खरं तर. खूप खूप छान अ, समीर, आणि सेटवर गाण्यांची मेजवानी असणार आहे ना?
हो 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 माझी जी लहान बहीण आहे शर्वरी, ती पण खूप उत्तम गाणं गाते आणि हा पण उत्तम गाणं गातो.
गाते.
सो हे एकदा मी घडवून आणणारच आहे सेटवर.
Thank you.
त्यामुळे पुन्हा भेटू, सेटवर येऊ आम्ही.
Yes, नक्की नक्की.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much.